मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू. मी माझ्या निर्णयावर ठाम. आमच्या माणसांना धक्का लावण्याचे काम नाही. जर काही झालं तर विचार करा. जिल्हाधिकाऱ्यांनी याची जबाबदारी आहे. हे निवेदन देणारे जातीय तेढ निर्माण करणारे आहे. आज दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. याप्रसंगी त्यांनी सरकारला इशारा दिला आहे. बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रातील मराठा समाजाने शांत राहावं. सरकारने सगळे सोयरेचा अध्यादेश काढलेला आहे. त्या कायद्याची अंमलबजावणीसाठी हे उपोषण आहे. लाखो मराठा समाजाच्या मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हे मागे घ्यावे. हैदराबाद संस्थानचे गॅझेट द्यावे. हे आंदोलन सरकारला मोडीत काढायचं आहे. कारण मी आंदोलन करू नये म्हणून निवेदन देणारे कोण आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. तसेच पोलीस बंदोबस्त गावातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी लावलेले असतील नाही तर आम्हाला धुपटायला लावले असतील. मोदी साहेब शपथ घेणार आहे. मी एक निवेदन पाठवणार आहे. तुम्ही शपथ घेऊ नका. मग ते घेणार नाही का? जर सरकारने मराठा आरक्षण मुद्दा मार्गी लावला नाही तर मी येत्या विधानसभा निवडणुकीत मी संपूर्ण महाराष्ट्रात 288 जागा निवडून येण्यासाठी उमेदवार देईल, असा इशारा यावेळी त्यांनी सरकारला व सर्व आमदारांना दिला आहे.
लेकरासाठी लढतोय हे मराठा समाजाला महाराष्ट्राला सांगतोय. एक मेला तरी चालत, पण लाखो करोडो लेकरं मराठ्यांचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसलोय. मी कोणताही अतिरेक करत नाही आहे, परंतु नाविलाज आहे. मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाही आहे. समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नये, परंतु मला नाविलाज आहे. मी आपल्याच समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून आमरण उपोषणाला बसतो. हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडं हिंगोली नेऊन ठेवायची का? असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं, किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं, किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा, याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना, जाती तेढ बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो. तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू? आम्ही सांगितलेली. आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार आहेत, मी इथून निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो. मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो, असं नसतं.
पाटील, पण तुमच्या आंदोलनाला जातीय सलोखा बिघडतोय हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय म्हणणार?
हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत? जाती तेढ. आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो, आमच्यावर हल्ला झाला, आम्ही काही केलं का? नाही केलं. आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो. इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या.
ती जातीयवाद नाही का? ते जातीवाद नाही का? बरं हे जाऊ द्या, मी 20 वर्षापूर्वी नव्हतो, आता आहे. माधव पॅटर्न कसं काय आला? मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्रतिमोर्चे कसं काय काढले? याला काय म्हणायचं? आम्ही कुठं काय म्हणलो आधी? तुम्हीच जाती तेढ निर्माण करा. आता आम्ही इथं बसायलो, आता निवेदन तुम्ही दिले, आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आम्ही कुठे जातीवाद केला? तुम्ही उपोषणाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुम्ही आंदोलनाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुमचा अधिकार आहे. तसा मला आज मी यासाठी बसलो आहे की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा. याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही. त्या जोरावर बसलो आहे मी आता. यांनी नाकारलं, हे चालवतेत कायदा, म्हणून यांनी काही करावं, गैरवापर करावा, ते मी ऐकून घेत नसतो. मी ऐकलं ना आधी 4 तारखेला ते मला आचारसंहिता आहे, आपण त्याचा सन्मान केला.